उदापूर या गटातील ही छोटीशी सभा, या सभेनिमित्त आपल्याला अतिथी म्हणून लाभलेले किल्ले शिवनेरीचे भूषण आणि शिवजन्मभूमीचे आमदार, दमदार आणि तितकेच लोकप्रिय आमदार आदरणीय शरददादा, सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांना प्रथमतः मी धन्यवाद देते. मी माझी ओळख करून सांगते. मी सौ सिंधुताई कैलास गारे, डिंगोरे उदापूर गटातून मी जिल्हा परिषद सदस्य या पदासाठी अनुसूचित जमाती महिला राखीव या प्रवर्गातून निवडणूक लढवण्यास उभी आहे. आदरणीय दादांनी आणि सर्व शिवसैनिकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलाय तो विश्वास मी नक्कीच सार्थ ठरवेल. आपल्या गटासाठी अनेक योजना आणून आपला गटाचा विकास कसा साधता येईल यासाठी मी आपले आदरणीय आमदारांच्या माध्यमातून मी 100% प्रयत्न करेल आणि दादांनी दिलेला विश्वास मी निश्चितपणे सार्थ ठरवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या सर्वांच्या आपल्या गटात ज्या काही समस्या आहेत त्या समस्या येत्या 5 वर्षामध्ये एकही समस्या शिल्लक राहणार नाही असं मी या ठिकाणी आश्वासन देते. आणि दादांनी आमच्या तिघींवरती, नाव घेत नाही, वेळ जातो, तिघींवरती जो विश्वास दाखवलाय तो विश्वास निश्चितपणे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सर्वाधिक योजना आणून मी निश्चितपणे सार्थ ठरवल्याशिवाय आम्ही तिघीही शांत बसणार नाही. दादा, मी आज एवढंच सांगेल की मोडला जरी संसार तरी मोडला नाही कणा, मोडला जरी संसार तरी मोडला नाही कणा. दादा, आमच्या तिघींच्या पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. तुमची जर साथ आणि तुमचा जर पाठिंबा आमच्या पाठीशी नेहमीच असेल तर आम्ही लढायला तयार आहोत आणि आम्ही योजना आणायला तयार आहोत. आपल्या गटाचा सर्वांगीण सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचून अगदी तळागाळातील आपल्या डिंगोरे गटातील सर्वात दुर्गम भाग म्हणजे कोपरे, मांडवे, मुथाळणे, जांभूळशी, काठेवाडी या भागातील MIT tank प्रश्न आहे, तो निश्चितपणे दादांच्या माध्यमातून आपण 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि दादा सांगतील तसे, दादा सांगतील त्या दिशेने आम्ही जाण्याचा निश्चितपणे प्रयत्न करील असा मी या ठिकाणी शब्द देते. आणि येत्या 5 तारखेला आपल्या डिंगोरे उदापूर गटासाठी आम्हा तिघींनाही धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून तुम्ही आम्हाला भरघोस मतांनी विजयी कराल आणि आम्हाला कामाची संधी द्याल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.